हाय हॅलो नमस्कार सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर सकाळचं जेवण वगैरे सगळ्याचं झालेलं आहे. सचिन आणि स्नेहा केले सुद्धा आणि स्वप्नील अभ्यास करत करत झोपून गेलाय. मला भरपूर कामं पडलेत आणि शिवाय काल मम्मीने कांदे दिलेत, ते सुद्धा थैली भरून तसे ठेवलेत. ते 7 ते 8 दिवस झाले असेल थैलीमध्येच कांदे आहेत. म्हणजे मम्मीकडे होते आणि स्नेहाली काल जाऊन आले, तिला सुट्टी होती तर काल कांदे घेऊन आली आणि ते म्हटलं कांदे साईडला ठेवावे, नाही तर ते कांदे काय होतील खराब होऊन जातील थैली ठेवून. तर म्हटलं त्याला पेपर वगैरे हातरून खाली कांदे टाकन मी, जेणेकरून ते हवेने व्यवस्थित राहतील. शिवाय भांडेसुद्धा लावायच्यात, घासायच्यात. आणि स्नेहाने एक 2-4 दिवसापूर्वी एक काहीतरी फोनमध्ये बघत होती, मला म्हणली मम्मी हे ऑर्डर करू का? आणि मी म्हटलं सहज तिला काहीतरी मी काम करत होते, तिला म्हटलं ठीक आहे कर तुला करायचं तर. आणि ते केलं आहे आणि ते आज पार्सल आलेलं आहे, छोटंसं आहे, त्यात बघूया काय आहे काय नाही. मला माहीतसुद्धा नाही की तिने काय ऑर्डर केली ती. तर चला ते पार्सल आधी खोलू, त्याच्यात काय आहे ते बघूया. आणि तुम्ही सुद्धा पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडणारच आहे. आणि शिवाय जर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. मी दररोज माझी डेली लाईफ तुमच्यासोबत शेअर करत असते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडत असतील व्हिडिओ, जर आवडत असतील तर नक्की बघत जा, ठीक आहे. चला आधी पार्सल बघूया काय आहे ती, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर हे बघू शकता, हे छोटंसं पार्सल आहे, पूर्ण जागा खाली आहे, एक छोटासा बॉक्स आहे ह्याच्यामध्ये आणि माहीत नाही त्यामध्ये काय आहे आणि एवढी जागा सगळी खाली आहे. तर मी वरून कट करून बघूया त्यामध्ये काय आहे ते. तर बघू शकता असं एक छोटीशी डब्बे आहे, बहुतेक ह्याच्यामध्ये गळ्यातलं वगैरे आहे वाटते. अच्छा, तर बघू शकता 2 3 4, तर बघू शकता 5 असे छोटे छोटे पॅकेट आहेत त्याच्यामध्ये. तर तुम्हाला एक खोलून दाखवते त्याच्यामध्ये काय आहे ते. हे असं स्नेहाचं काहीतरी राहतं छोटं छोटं, काय मागवते काय माहिती, तिची तिलाच माहिती. आणि पहिलं सुद्धा असं त्याच्याकडे 2-4 गळ्यातले आहेत आणि त्याला मी त्याला सांगितलं होतं काय होतं पाण्याने वगैरे. आणि तिच्याकडे पहिले 2-4 असे गळ्यातले आहेत आणि पाण्याने काय होतं कलर निघून जातो याचा आणि चांगलं वाटत नाही आहे. बघू शकता एक छोटंसं मणी आहे, एक छोटीशी अशी साखळी आहे, पण मुलींना हे आवडतं घालायला, दिसतंय. तर पहिल्यांदा आल्यावर काय करेन, हे सगळं घालून बघ ना तिथे कसं आहे कसं नाही. हे आणखीन जरा छान वाटायला लागलं. हे हले खोलते, बघितलं हे कसं आहे. तर चला सगळं असेच आहेत, वेगवेगळे आहेत जरा डिझाईनचे.
एक छोटंसं असं. चला, जे स्नेहाचं काही पार्सल होतं व्यवस्थित ठेवलं. मी आल्यावर तिला देईन आणि बघितल्यानंतर खरंच खूप खुश होईल. सगळ्यात पहिलं घालून बघेल की कोणतं चांगलं आहे कोणतं नाही आहे ती. तर चला, मी माझे काम करायला सुरुवात केलेली आहे. जे मम्मीने कांदे आणले होते, म्हणजे दिले होते, ते कांदे म्हणलं टोपल्यात भरून ठेवा. आणि का तर 8 दिवस झालं मम्मीकडं थैलीत भरून ठेवले होते, तिनं सांगितलं होतं घेऊन जा म्हणून, पण ते काय आणता आले नाही. परत काल स्नेहाने आणल्यानंतर ते कांदे आता मला वाटलं होतं खराब झाले असतील काय, म्हणलं खराब झाले साईडला काढून, पण खराब बिलकुल काहीच झाले नव्हते. तर टोपल्यामध्ये ठेवले. बाकीचे दुसरे ही तुम्हाला निळी ही दिसत असेल त्याच्यामध्ये टोकरीमध्ये ठेवले, जिथे मी कांदा लसूण वगैरे ठेवते तिथे ठेवले, अर्धे अर्धे ह्याच्यात ठेवले, का तर एकामध्ये बसत नव्हते म्हणून. आणि बराचसा पसारासुद्धा पडला होता, आता पसारासुद्धा उचलते, थोडासा झाडू वगैरे मारते पटापट. आणि मला भांडेसुद्धा भरपूर घासायच्यात, जे टब भरून रात्री घासले होते ते सुद्धा लावायचे आहेत. आणि मी म्हटलं की आज थोडीशी इंग्लिशची प्रॅक्टिस करेन, का तर मला बिलकुल वेळच भेटेना गेला. काल 2-3 दिवस झाला बाहेर जात होतो आणि त्याच्यामुळं काही प्रॅक्टिस करता आलीच नाही आहे. आणि कोणती पण म्हणा लेडीजला असं काय करायचं ठरवलं आणि मधीच काहीतरी अर्जंटमध्ये कामं येतात आणि ते काम राहून जातं जे करायचं ठरवलं ते म्हणून. पण आपण काही हिंमत हारत नाही, जाऊ द्या आज नाही तर उद्या करूया, आपण करायला सुरुवात करतो कधी ना कधी. आणि म्हटलं आता चला काम पण नाही, आज कपडे थोडेसेच धुवायचे होते, पण म्हणलं आज कपडे धुवत नाही का तर थोडेसेच आहेत, म्हणलं उद्याच्याला धुते जरा जास्त पडतील. आणि 4-5 कपडे असल्यावर म्हणलं जाऊ दे, त्याच्यासाठी सगळं हे करण्यापेक्षा म्हणलं जाऊ दे उद्या धुईल. आणि तेवढा वेळ म्हणलं मी जरा थोडासा अभ्यास करत बसेन. एक तर अभ्यास करायची प्रॅक्टिस सुटलेली, अभ्यास करायला नको वाटत होतं, पण आता काही शिकायचं आहे असं वाटायला लागलं तर ठीक आहे, थोडासा वेळ काढून पटकन वाचायला बसू असं वाटायला लागलेलं आहे. आणि इच्छा आलेली आहे मनात तर शिकायची म्हणून. तर चला म्हणलं ठीक आहे, चांगले आहे, काही गोष्टी जर शिकायच्या ठरवल्या तर आपण शिकल्या पण पाहिजेत. आणि इंग्लिश आजकालची गरज आहे, इंग्लिश सगळ्यांना आली पाहिजे, छोट्यापासून मोठ्यांना सगळ्यांना आली पाहिजे. आणि कोणती गोष्ट जर शिकायचं म्हटलं ना त्याला काही वयाची अट वगैरे नाही, कधी पण कोणीही काहीही शिकू शकतं. तर आता माझे भांडे वगैरे लावून झाले, भांडे पटापट घासते आणि नंतर मग थोडा वेळ बसते. स्वप्नीलला मी अभ्यास करायला सांगितलं होतं, पण तो अभ्यास करता करता झोपून गेला. थोडा वेळ केला, अर्धा एक तास त्याने पण, आणि झोपून गेला. पण त्याला तसंच आहे, अभ्यास करायचं म्हटलं की झोप येते, अभ्यास करताना तर मला पण झोप येते, पण मी त्याला सांगत नाही. आणि हा व्हिडिओ म्हटलं ना तो बघन म्हणून तर कधी बघत नाही, त्याची इच्छा असेल तर कधीतरी बघतो, पण अन्यथा बघत नाही येतं, जेणेकरून त्यालाही माहीत होईल. पण त्याला म्हणते झोपायचं नसतं, झोप जर आली ना तर थंड पाणी वगैरे तोंडावर मारायचं, तोंड धुवायचं, थोडं इकडून तिकडं फिरायचं, जेणेकरून झोप नाही येत. पण मला सुद्धा तसंच होतं, वाचायला बसलं आणि झोप येते. पण आता मी सुद्धा तसंच करायला लागले, वाचताना मी फिरत फिरत वाचते, जेणेकरून मला कंटाळा येणार नाही किंवा झोप येणार नाही. कंटाळा तर नाही येत, पण झोप नक्कीच येते मला सुद्धा. तर मी असं ठरवलं, जेव्हा आपण वाचते ना तेव्हा मी एक तासाचा.
तर 1 तासाचा टाईम लावते, जेणेकरून मला समजेल की मी किती वेळ वाचलेला आहे म्हणून. तर मोबाईलमध्ये टाईम लावते आणि वाचायला बसते. त्याच्या आधी पटकन माझ्यासाठी मी ग्रीन टी बनवली, जेणेकरून मला ग्रीन टी पीत पीत बसेल, जेणेकरून मला झोप वगैरे येणार नाही. आणि वातावरण इतकं सुंदर आणि मस्त आहे का तर पक्ष्यांचा खूप सारा असा आवाज यायला लागला बाहेरून. असं वाटायला थोडं वेळ गॅलरीत उभा राहावं, पण म्हणलं नको, टाईमपास न करता मस्तपैकी वाचत बसते. टाईम लावला फोनमध्ये आणि वाचत बसले. आणि 15-20 मिनटं आलं की मम्मीचा फोन आला, काय करते ये म्हणून. म्हणलं नको, मी काम करते म्हणलं, थोड्या वेळाने येईन असं म्हणलं आणि फोन ठेवून दिला. तर अर्धा तास होऊन गेला, पाऊण तास होत आला वाचता वाचता, तोपर्यंत मम्मीच आली घरी आणि नंतर मग बोलत बसलो आणि मग वाचायचं साईडला राहिलं. आणि वातावरण बघताय तुम्ही बाहेर, तुम्हाला दाखवते किती सुंदर आणि मस्त आहे एकदम. आता मग वाचत बसले होते आणि तोपर्यंत मम्मी आली. परत मम्मीला बोलत बसले. काय जर वाचायला लागलं आणि कोण जर आलं ना मध्ये तर राहून जातं आणि राहून गेलं की मग सगळे गडबड होऊन जाते. तर चला आता मला आता कंटाळा पण आला, थोडं वेळ बघते TV वगैरे बघते. थोडंसं भूक लागली तर थोडेसे शेव मुरमुरे खाऊन घेते. आणि हा व्हिडिओ इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा बिलकुल विसरू नका. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायचे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.